तनू, चला आपण हे बॉक्स घेऊन खेळू. काय रे पडलं?
काय काय आहे?
तनू, मोबाईलचं gimble येते. हा बघ.
हे काय?
हा, आप ये पहिले इथं तू हळूहळू काढ बर का, पडेल ते बर.
कर कर. ए, खराब होईल ना बाबा.
तनू, आता याला आहे ना माग जोडून दे बर का. इथं असं तू बर का.
फोन कुठे आहे?
फोन त्याला पहिले याला जोडून घ्यावं लागतं आपल्याला पॅक.
जोडून घे पहिले. दाखव. तू असं धर मी.
थांब ना, मी थांब ना, मी जोडितो तुला, जोडतो नाही ना. नीट ठेवू होतो ना त्याला असं.
जोडता का जोडता?
आ
जोडता का जोडता?
थांब हं, माझी चप्पल काढू दे मला. असं ठेवू बर का त्याला, मी लावतो.
अरे.
थांब ना, मी लावतो तुला.
लागलं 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 लागलं.
थांब ना, अजून पॅक लावायचं त्याला, पॅक. हा लागलं, थांब आता.
लागलं. तर नीट कर.
नीट नाही करायचं पहिले ना याला. ए थांब ना तनू, पहिले याला करायचंय. तनू, आता एक काम कर, तू ना फोन घेऊन ये घरातून.
हा. हा. हा, आणते.
मम्मीचा आण बर का.
हा.
पटकन ये.
आले. माऊली, हा फोन आणू का?
आ हान.
हा फोन आणू का? धर.
हे लावता कसं ग?
थांब, मी लावून देते.
पडाल का, हळू लाव. लावता येईल का? आता तू फोन लावला ना, आता इथं बॉक्स तू आता हे मागचं बटन लाव बर का.
हा. लाव.
हा थांब ना, लाईट लागू दे तनू. हा फिरव. इकडं इकडं नाही, इकडं करायचं.
मारू आपण फोन पाहू ह्याच्याने. चल.
ए थांब ना तनू. तनू, बंद करायचं कसं माहिती का?
असं मत
मी बंद करून दाखवू का? ही लाईट आहे ना, उन्हात नाही चालती, फक्त आहे ना सावलीत चालती ही लाईट.
ना.
बरोबर लागती ती. पॉवर बटन नको दाबू बर का. चार्जिंगला इथं लावायचं राहतं इथं.
कोणी आणलं?
मी ऑर्डर केला होता ग. बर कसं फिरत इकडं तिकडं. मीच बनवून टाकले तनू. इकडं होते तिकडं होते.
थांब.
गाडी का सुद्धा जात.
गोल गोल बिंग गोल गोल.
थांब ना इकडं. ए तनू, तनू, ए तनू, आता इकडं काय घ्यायची गरज नाही, फक्त इकडं हे आहे ना, इकडं घ्यायचं बर का. तनू, कसं आहे gimble?
छान.
छान आहे का?
हम्म.
आवडलं का?
हम्म.
तनू, द्यायचा का ठेवून आता?
आ? हा.
बरं थांब, हलू नको त्याला, हात काढ.
फोन काढ.
आता फोन धर हा.
चल आता एक हे गोळा कर, असं असं हे गोळा कर. आता एक काढून घ्यायचंय.
नीट कर बर का, हळू.
दाखव, मी काढते.
हळूहळू बर का. तू टाक याच्यात, टाक, हळू टाक बर का. कमी मदत करू. अगं नीट टाक ना, तुला टाकता नाही येत का?
आई, अरे थांब, नाही पुढं घे. हा बसलो.
आता ये घे इकडं असं.
आता हे ठेवायचं.
थांब ना, मी ठेवतो ना. एवढं तूच ठेवते का? आता हे लावून घे, हात काढ. थांब हा. आता पहिले याच्यात घुसत नाही तनू.
थांब.
घुसा बरं, मी इकडून घुसतो.
फोन धर, फोन धर.
नको ग, इथं राहू देतो.
ठीक आहे, गेलं गेलं.
तनू, आता हे फोन घे आणि मी हे बॉक्स घेतो.
हं?
चल घरी. थांब ना, चप्पल घालू दे. चल, पण आपण शॉर्ट वॉच खेळू बरं का.
हं.